गावाकडं आपला ससोबा निवांत बसलाय. पलीकडं आपला मोर पिसारा व्यवस्थित स्वच्छता करायला लागला, मेकअप वगैरे करायला लागलेला आहे. आता त्यांच्याकडे काय ब्युटी पार्लर नाही, स्वतःचाच ब्युटी पार्लर असतं त्यांचं. मग त्यामुळे काय फिनिशिंग वगैरे करायची असली तर स्वतःच करून गेले. तर ससा आपला वातावरण बघायला काय चाललंय काय नाही. आता पहिल्यापेक्षा बरा मोठा झालेला आहे, पण थोडासा दबून दबून आहे. विचार करायला आहे की मोकळं तर सोडलंय, आता नेमकं पळून जाऊ तर कसा जाऊ. पण चोपत चोपत चरायला लागला मस्तपैकी वगैरे. त्याला मोकळं पटांगण पहिल्यांदा दिसलं, त्याला म्हणलं थोडंसं फिर बुवा. मग त्यालाही थोडा जोश आला, मग ते थोडा हळूहळू चलायला लागला. मला वाटलं कुठं जाणार नाही, थोडासा लांब गेला आणि थांबला. हा म्हणलं हाय हाय जवळ, आता पुन्हा वापस येईन म्हणलं आपल्याकडं. पण पुन्हा अशी त्याने धूम टाकली, म्हणला आता सुटलो आता मी. जेच पळाला पुन्हा, म्हणलं नाही जास्त लांब जाणार, पण लय त्याचे ससा म्हणजे ससा. पुन्हा जे गवतात घुसला ते गायबच झाला, पुन्हा काय दिसलाच नाही. लय हुडकीला पुन्हा लेकरानं पण. चला म्हणलं काही नाही, निसर्गात सोडायचा ह्याला वेळ झालाच होता, गेला. पण लय लेकरानं शोधला, पण काही नाही, ठीक आहे, सोडून दिला निसर्गात, बरं.